मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना Latest update. Aditi तटकरेकडून एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. ती माहिती काय आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत 1 कोटी महिलांनी नोंदणी केलेली आहे. पुढील महिन्यांपर्यंत 2 कोटी 50 लाख महिलांची नोंदणी अपेक्षित आहे. पण त्यातील 10 ते 15% अर्ज तांत्रिक कारणांमुळे बाद होण्याची शक्यता आहे. नोंदणी केलेल्या महिलांमध्ये 60% महिला या विवाहित आहेत. नोंदणी केलेल्या महिलांच्या खात्यावर रक्षाबंधनाच्या दिवशी जुलै व ऑगस्ट असा 2 महिन्यांचा निधी जमा होणार आहे. तर या योजनेसाठी अर्थसंकल्पात 46,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पहिल्या टप्प्यासाठी 10,000 कोटी रुपये या योजनेसाठी संबंधित विभागाला देण्यात आलेले आहेत. तर नोंदणी केलेल्या महिलांमध्ये 60% महिला या विवाहित आहेत. पुणे जिल्ह्यातून सर्वाधिक नोंदणी झालेली आहे. त्याखालोखाल ठाणे आणि नगर जिल्ह्यात सर्वाधिक नोंदणी झालेली आहे. परराज्यातून लग्न करून महाराष्ट्रात आलेल्या महिलांनी त्यांचे लग्नाचे प्रमाणपत्र सादर केल्यानंतर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे, असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी पत्रकारांना सांगितले. तर तुमच्या माहितीसाठी पुन्हा एकदा बघा, परराज्यातून लग्न करून महाराष्ट्रात आलेल्या महिलांनी त्यांचे लग्नाचे प्रमाणपत्र सादर केल्यानंतर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर या योजनेतील सर्व कागदपत्रे जमा झाल्याशिवाय अर्ज संगणकाद्वारे अपलोड न करण्याच्या सूचना सर्व संबंधितांना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे छाननीमध्ये जास्त अर्ज बाद होणार नाहीत. छाननी पूर्ण झाल्यावर पात्र लाभार्थी महिलांची नावे जाहीर करण्यात येणार आहेत, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. ही झाली आजची सर्वात महत्त्वाची बातमी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.